दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपचा होणार सुपडा साफ, महाविकास आघाडी चाळीस जागांवर एकमत. आताची सर्वात मोठी बातमी, महाविकास आघाडीची जागा वाटपाबाबतची आणि लोकसभेच्या रणनीतीची महत्वाची बैठक काल मुंबईमध्ये पार पडली. मुंबईतील ट्रायडंट हॉटेलमध्ये ही बैठक झाली. या बैठकीत जागा वाटपांवर सकारात्मक चर्चा झाली असल्याची माहिती महाविकास आघाडीचे नेते आणि ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. परंतु महाविकास आघाडीत अद्यापही लोकसभेच्या आठ जागांचा तिढा सुटला नसल्याची माहिती समोर आली आहे. लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. नागपूरमधील रामटेक, हिंगोली, वर्धा, भिवंडी, जालना, शिर्डी आणि मुंबईतील दोन जागांबद्दल अद्यापही कोणताच मार्ग निघालेला नाहीये. काँग्रेसने मुंबईतील दक्षिण मध्य लोकसभा आणि उत्तर पश्चिम लोकसभेवर आपला दावा सांगितला आहे. परंतु दोन हजार एकोणीस लोकसभेत या दोन्ही जागांवर शिवसेनेचा उमेदवार विजयी होऊन आला होता. या दोन्ही जागांवर विजय झालेले खासदार हे शिवसेना शिंदे गटात असले तरी दोन्ही लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखले जातात. महाविकास आघाडी ज्या आठ लोकसभेच्या जागांवरून धुसफूस आहे त्या आठ जागांपैकी पाच जागांवर शिवसेना शिंदे गटाचे खासदार असून तीन जागांवर भाजपची सत्ता आहे. महत्वाची बाब म्हणजे मुंबईतील दोन्ही लोकसभा जागांसाठी ठाकरे गटाकडून माघार घेण्यात येणार आहे असं आधी स्पष्ट करण्यात आलं आहे. त्यामुळे आता दोन फेब्रुवारीला होणाऱ्या महाविकास आघाडीच्या पुढील बैठकीत जागा वाटपाचा तिढा सुटला गेला नाही तर हा मुद्दा तिन्ही पक्षांच्या नेतृत्वासमोर मांडला जाण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार मराठवाड्यातील आठ जागांपैकी सर्वाधिक जागा शिवसेना ठाकरे गटाला मिळणार आहेत. ठाकरे गटाला चार, काँग्रेसला तीन तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला एक जागा देण्याचा निर्णय अंतिम टप्प्यात आला आहे. मात्र हिंगोलीच्या जागेवर तिन्ही पक्षांचे दावे असल्याने महाविकास आघाडीच्या पुढील बैठकीत याबाबत चर्चा होणार आहे. यावरून तुमच्या मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भाजपचा सर्वात मोठा पराभव होणार का याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.